श्रावणी सोमवार महादेवाची कहाणी. आजच्या व्हिडिओमध्ये श्रावणातील भगवान शिव आणि माता पार्वती यांची एक सुंदर कहाणी ऐकूया. एके वेळची गोष्ट आहे. श्रावण महिना होता. भगवान शिव आणि माता पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. माता पार्वतीने पृथ्वीवर पाहिलं. कोणी शिवलिंगावर दूध अर्पण करत होतं, तर कोणी शिवलिंगावर जल अर्पण करत होतं, तर कोणी लांबून गंगाजल आणून शिवलिंगावर अर्पण करत होतं. तेव्हा माता पार्वतीने भोलेनाथांना विचारले, प्रभू, पृथ्वीवर सगळे मनुष्य तुमच्या जल दूध अर्पण करत आहेत, त्याचे त्यांना काय फळ मिळेल? तेव्हा भोलेनाथ म्हणाले, पार्वती, श्रावण महिन्यामध्ये मला जल अर्पण करण्याचे इतके महत्त्व आहे की जो मला जल अर्पण करेल तो स्वर्ग प्राप्त करेल. हे ऐकून माता पार्वतीला राहवले नाही. माता पार्वतीने परत विचारले, मग हे लाखो करोडो लोक जे जल अर्पण करत आहेत ते सगळे स्वर्ग प्राप्त करतील का? तेव्हा भोलेनाथ म्हणाले, शरीर शुद्ध करण्यापेक्षा जास्त महत्त्व मनाने स्नान करण्याचे आहे. तेव्हा पार्वती माता म्हणाली, प्रभू, हे कसे समजेल की कोण खऱ्या मनाने स्नान करत आहे? तेव्हा भोलेनाथ म्हणाले, हे तर भक्तांच्या मनावरून समजते. तेव्हा भगवान शिव म्हणाले, चल, हे समजून सांगण्यासाठी मी तुला पृथ्वीवर नेतो. तेव्हा भगवान शिव यांनी स्वतःला एक कुरूप कुष्ठरोगी बनवले आणि माता पार्वतीला एका सुंदर स्त्रीचे रूप दिले आणि दोघेही एका शिवमंदिराच्या बाहेर जाऊन बसले. तिथे पोहोचल्यानंतर जो सुद्धा भक्त तिथून जात असे त्याला पार्वती माता म्हणत असे, मी खूप गरीब आहे, माझे पती कोडी आहेत, मी त्यांना खांद्यावर घेऊन इथपर्यंत आणलं आहे. असं ऐकलं आहे की भोलेनाथांच्या या मंदिराची खूप मान्यता आहे. जर या मंदिरामध्ये मी माझ्या पतीच्याद्वारे गंगाजल अर्पण केले तर ते बरे होतील. पण मी खूप थकले आहे. 2 दिवसांपासून आम्ही काहीही खाल्ले नाही. आमची मदत करा. जोही व्यक्ती तिथून जात असे तो भगवान शिव आणि माता पार्वतीकडे दुर्लक्ष करून निघून जात असे किंवा त्या सुंदर स्त्रीकडे पाहून म्हणत असे की तू इतकी सुंदर आहे, या कोडी व्यक्तीला सोडून दे आणि आमच्याबरोबर चल. असं करता करता संध्याकाळ होऊ लागली आणि तेव्हा तिथे एक गरीब मजूर आला आणि माता पार्वतीला म्हणाला, माता, काय झाले, तुम्ही दुःखी का आहे? माता पार्वतीने सगळी गोष्ट त्या माणसाला सांगितली. तेव्हा तो म्हणाला की माझ्या आईने मला चपाती दिली होती, आधी तुम्ही ते खाऊन घ्या. कलियुगामध्ये तुम्ही अशी स्त्री आहे जी आपल्या पतीची सेवा करत आहे. मी तुम्हाला प्रणाम करतो आणि मी तुमच्या पतीला माझ्या खांद्यावर घेऊन भोलेनाथांचे दर्शन घडवतो आणि जल अर्पण करायला सांगतो. त्या व्यक्तीने कुष्ठरोग्याच्या रूपामध्ये आलेल्या भगवान शिव यांना आपल्या खांद्यावर उचलून घेतले आणि मंदिरात घेऊन जाऊन दर्शन करवले. तेव्हा भगवान शिव म्हणाले, पार्वती, हे पहा, या लाखो करोडो लोकांमध्ये या व्यक्तीने मनाने स्नान करवले आहे, हा स्वर्ग प्राप्त करेल. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.